नादरपूर ग्रामपंचायतीने गावात राबवलेल्या विविध उपक्रमांची पाहणी यावेळी जिल्हा परिषदेकडून करण्यात आली. यामध्ये गावातील स्वच्छता, सार्वजनिक स्वच्छतागृह बांधकाम आणि गावातील सांडपाणी विल्हेवाट अशा विविध भागांची पाहणी यावेळी करण्यात आली. लोकसहभाग एकजूट पाहून उप मुख्य कार्यकारी अधिकारी स्वच्छ भारत मिशनचे राजेंद्र देसले यांनी समाधान व्यक्त केले.
पार्क, रमाई घरकुल, महिला बालकल्याण अंतर्गत माझी लाडकी बहीण योजना, स्मशानभूमी परिसर, अमृत वाटिका, गावातील सार्वजनिक वाचनालयाची पाहणी केली. गावातील लोकसहभाग एकजूट पाहून उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्वच्छ भारत मिशन राजेंद्र देसले यांनी समाधान देखील व्यक्त केलं. या जिल्हास्तरीय समितीमध्ये उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्वच्छता भारत मिशन चे राजेंद्र देसले आणि मूल्यमापन संनियंत्रण तज्ज्ञ सत्यजित देशमुख, समाजशास्त्र वैशाली जगताप, तसेच तालुक्याचे गटविकास अधिकारी चंद्रहार ढोकणे, विस्तार अधिकारी पंचायत संतोष दारकुंडे आणि गट समन्वयक नागेश कितरकर, ग्रामसेवक SR बनकर, सरपंच, उपसरपंच, मंडळ कार्यकारी कर्मचारी आदी यावेळी सहभागी झाले होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.